Hi hello, welcome to my channel, welcome my YouTube friends. कशा आहात? तर बघू शकता, ओळखलं का तुम्ही हे काय आहे ते? तुम्हाला वाटते का या मोड आलेल्या मटकी आहेत? पण नाही, हे मेथीदाणे आहेत, जे मेथीच्या भाजीचे बिया आहेत. जशी मेथीची भाजी गुणकारी आहे तशी तिच्या मोड आलेल्या बियाही खूप गुणकारी आहे आणि औषधी आहे आणि आपण ह्याचा वापर करून ह्याचे खूप फायदे आहेत, त्याचा फायदा करून घेऊ शकतो. तर बघू शकता आज आपण ह्याची भाजी आपण करायला घेणार आहोत. तर मी ना कुकरमध्ये तिला चांगली तरातरा मटकी कशी भाजतो तशी भाजून घेतली. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून घेणार आहे चिमटभर. आणि अशी करून आपल्याला ह्याला एक शिट्टी द्यायची नाही, काही नाही, फक्त कुकरमध्ये प्रेशर भरेपर्यंतच त्याला आपण हे करायचं आहे. थोडंसं पाणी टाकून मग ह्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि अगदी शिट्टी यायला लागणार आहे पण शिट्टी येऊ द्यायची नाही. आणि ह्याचं प्रेशर काढून आपल्याला गॅस बंद करून झाकण उघडून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं मी केले. ह्याला बिलकुल शिट्टी येऊ द्यायची नाही, फक्त इन्स्टंट थोडंसं लवकर होण्यासाठी हे असं करायचं, जेणेकरून आपली मटकी सॉरी मेथीदाणे मटकी नेहमी करतो ना आपण मोड आलेली ती तशीच दिसते, त्यामुळं माझ्या तोंडातून मटकी निघाले. तर अशा पद्धतीनं मोड आलेले मेथीदाणेला वाफून घेतले आपण. तर दोन कांदे घेतलेत, एक मोठा टमॅटो घेतला आहे, अर्धा इंच आलं घेतलं आहे, दोन मिरच्या घेतल्यात आणि चार पाच पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत. तर कांदा आपल्याला ह्यात वाटणात घ्यायचं नाही, ह्याच्या सगळ्याचं वाटण करून घ्यायचं आहे. कांदा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर मी टमॅटो, लसूण, मिरच्या आणि आलं हे घेतलं, ह्याचं वाटण करून घेऊया आणि आपल्याला कांदा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर मी पॅन सॉरी कढई गरम करायला ठेवलेली आहे. बघू शकता कढई गरम झाली, याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि वाटण करून झालं की मग ह्याच्यामध्ये आपण ह्याचं कांदा पर पहिला परतून घेऊया. तर बघू शकता मी ह्याच्यासाठी जे वाटण तुम्हाला दाखवलं होतं ना ते करून घेतलेलं आहे, आधी ते बघून घ्या तुम्ही. तर ते सगळं मी बारीक वाटण करून घेतलं, टमॅटो, आलं, लसूण आणि काय होतं मिरच्या. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊन चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आपण कांदा भाजत भाजत ह्याचे फायदे पण बघून घेऊया. तर मेथीदाण्याची मेथीदाण्याची मोड आलेली जी असते ती आपण अशी पण जरी आपण पोहे बनवले त्याच्यावर टाकू शकतो कच्चेच. परत आपण कधी कधी भेळ बनवून खातो, चुरमुरे फरसाणा वगैरे घेऊन त्याच्यावरही टाकून खाऊ शकतो. आणि परत आपण सलाड बनवतो, कोशिंबीर बनवतो, त्याच्यात पण हे टाकलं तरी कच्ची खाण्यात जितके फायदेशीर आहे तितके भाजीमध्ये नाही आहे, पण भाजीही खाल्ली तरी जास्त गुणकारी आहेत. बाळातपणीला बाळातिनीला दूध वाढावं बाळासाठी म्हणून ही भाजी दिली जाते. परत वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर बघा गोल्डन ब्राऊन झालेला आहे आपला कांदा भाजून आणि ह्याच्यामध्ये मी मसाला टाकून घेतला आहे जो आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेतला होता.
तर अशा पद्धतीनं छान भाजून घेऊया. तरी आणि जास्त फायदेशीर ठरते ही भाजी म्हणजे मधुमेहमध्ये, डायबिटीजमध्ये, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, परत अगर झा छातीमध्ये जळजळ होत असेल तीही कमी होते या भाजीमुळे. आणि असे खूप फायदे आहेत, सांगावे तितके कमी आहेत. तरी परत महिलांचे हार्मोन्स असंतुलित असेल तेच संतुलित ठेवते आणि याच्यामध्ये आयरन पण खूप प्रमाणात आहे, लोह. तर असे खूप फायदे आहेत ह्याचे. तर अशा पद्धतीने आपण छान भाजून घेऊया मसाला. आणि बघू शकता ह्या भाज्यांमध्ये vitamin C, vitamin A, vitamin B भरपूर प्रमाणात असते आणि फायबरही खूप प्रमाणात आहे. त्यामुळं हे जास्त करून आपल्याला डायबिटीजमध्ये सांगण्यात खाण्यासाठी सांगण्यात येतं आहे. परत शरीराची सूज कमी करते आणि तुम्हाला सांगते कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे बाळातीनला बाळातीन झाल्यानंतर ह्याचे लाडू बनवून देतात, जसे मेथ्याचे लाडू बनवून देतात तशीच ही भाजी पण बनवून देतात, कारण दूध पण येतं आणि कंबर वगैरे दुखायची कमी होते आणि हाडांना बळकट मिळ बळकटी मिळते या भाजीमुळे. तर मी ह्याच्यामुळे भाजीमध्ये बघा लाल तिखट टाकून घेतलं दोन चमचे, थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आता थोडंसं आपण धना पावडर अर्धा चमचा टाकून घेऊया. आणि त्याच्यानंतर जसं मी नेहमी सांगते गोडा मसाला फळभाज्यामध्ये किंवा आपण ज्या भाज्या बनवतो त्याच्यामध्ये टाकून घेतो, तर अर्धा चमचा गोडा मसाला टाकून घेतला आहे. आणि आज मी सगळे हे मसाले टाकून घेऊन आपण आता चांगले परतून घेऊया, ह्या मसाल्यांना एक जीव करून घेऊया आणि अशा पद्धतीनं ही भाजी बनवून घेऊया. आणि आता आपण ती जी वाफवलेली मेथ्या आहेत जे पाण्यासकट तसंच टाकून घ्यायचं आहे, कारण हे त्याचं सगळं जीवान जीवनसत्व जे आहे ते पाण्यात उतरलेलं असतं, त्यामुळे पाणी टाकून नाही द्यायचं, त्याच्या सकटच आपल्याला घ्यायचं आहे. आणि थोडीशी लिक्विडीच ठेवायची आपल्याला ही भाजी आणि एकदम सुकी करून घ्यायची नाही, पूर्णपणे ड्राय नाही करून घ्यायची. तर अशा पद्धतीने ही भाजी करून घेतलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यावरती ना छानशी कोथिंबीर टाकून घेऊन याला गार्निश करून घेऊया. बघू शकता झालेली आहे भाजी पूर्णतः. आणि आता बघा छान हलवून घेऊन खूपच छान झाली आहे, चवीलाही खूप छान लागते, तुम्ही बघू शकता खूप सुंदर लागते ही भाजी खायला. याचे इतके फायदे आहेत की मला अजून माहिती नाही, जितके मला माहिती होते म्हणजे मी बघूनच हे तुम्हाला सांगितले की याचे काय काय फायदे आहेत, जेणेकरून तुम्हाला माहिती असावेत. बऱ्याच जणांना आपल्याला माहिती नाही, बऱ्याच लोकांनी कधी खाल्लीही नसेल ही भाजी आणि मीही आत्ता सध्याच बघितली होती आणि मी खायला सुरुवात केली आहे की वयाच्या एकदा चाळीशीनंतर आपल्याला का मधुमेह होऊ नये, वजन वाढू नये, कोलेस्ट्रॉल वाढू नये म्हणून आपण काळजी घेण्यासाठी अशा पद्धतीच्या भाज्या खावाव्यात, ज्या आयुर्वेदामध्ये खूप गुणकारी सांगितलेल्या आहेत. आणि मी आता हिला एक बाउलमध्ये काढून घेते आणि याचा फायनल लुक तुम्हाला मी दाखवते मैत्रिणींनो. बघा खूप सुंदर झालेली आहे, दिसायलाही खूप छान आहे. इतकी मस्त वाफळलेली आहे ही भाजी. तुम्ही भाकरीसोबत आणि अगदी डाळ भात असेल तर साईडला अगदी त्याला लावून खाण्यासाठी ही भाजी आहे. अगदी खूप सुंदर आहे, खूप फायदे आहेत ह्याचे. आपल्याला आठवड्यातून दोनदा तरी ही भाजी खायला पाहिजे. रोजच्या रोज दोन चमचे चावून जरी खाल्ले हे मोड आलेले मेथीदाणे तरी फायदेशीर आहे म्हणून डॉक्टर सांगतात. डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्ही घ्या ही भाजी. आणि अशा पद्धतीनं भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप छान चवीला लागतीये, खाऊन बघा. ह्याला मोड आल्यानंतर ह्याचा कडूपणा पूर्णपणे कमी होतो आणि अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you मैत्रिणी.